ओडिसा राज्याचे अतिरिक्त सचिव प्रभू कल्याण पटनायक यांच्या शिष्टमंडळाखाली चार जणांचं पथक कांदालीला अभ्यास दौरा करण्यासाठी थेट कांद्याची नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लासलगाव येथील बाजार समितीत दाखल झालं यावेळी त्यांनी कांदा लिलावाची पाहणी करत बाजार समितीच्या मुख्यालयात कांदा लिलावाचा व्हिडिओही बघितला आणि संचालक मंडळाशी चर्चा केली यावेळी संचालक मंडळानं आपण अभ्यास दौऱ्याच्या नावाखाली केंद्र सरकारला कांद्याचे बाजारभाव पडतील असा कुठलाही अहवाल देऊ नये कांदा उत्पादक शेतकरी अगोदरच आर्थिक अडचणीत असून आपल्या अहवालामुळे कांद्याच्या बाजारभावावर परिणाम झाल्यास कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळेल त्यामुळे विचार करूनच अहवाल सादर करावा अशी विनंती ही लासलगाव बाजार समितीच्या संचालक मंडळानं या ओडिसाच्या पथकाला केली आहे पे हम लोग ने सुना था नाशिक मे प्याज का बहुत सारा आरक्षण होता है तो कैसे प्रॅक्टिकल कैसे होता है वो सब देखने के लिए हम लोग आए थे ताकि वेगळे केले ताकी मी जे देखते हैं कि चासी को अपना जो उचित मूल्य मिलता है उसी हिसाब से वहाँ पे भी हम लोग उड़ीसा में भी जाके उसी टाइप का जो प्रैक्टिस यहाँ पे है वो फॉलो करने के लिए वहाँ पे गवर्नमेंट को हम लोग सजेशन देंगे उसी हिसाब से गवर्नमेंट अगर अनुमति देता है तो उसी हिसाब से हम लोग करेंगे फिर वहाँ पे जाके उड़ीसा में यही हमारा मेन मकसद है इस विजिट का आज लासलगाव बाजार समिति में उड़ीसाच शिष्टमंडल यहाँ आते आणि आपण जर बघितलं गेल्या आठ पंधरा दिवसापासून सातत्यानं अनेक समित्या अनेक अभ्यास दौऱ्याच्या निमित्ताने अनेक गट या ठिकाणी बाजार समितीमध्ये येत आहे आणि त्या भेटी देत आहे मागील मा दे सुद्धा आपण या ठिकाणी बघितलं की शेतकरी मंत्रा कल्याण मंत्रालयाच्या कृषी कल्याण मंत्रालयाच्या वतीने सुद्धा एक शिष्टमंडळ या ठिकाणी आलं होतं परंतु त्यानंतर ते त्यांनी नापेडच्या खरेदी असतील एन सी सी एफच्या ज्या खरेदी असतील त्या खरेदींना त्या ठिकाणी भेट दिल्या त्याची माहिती घेतली आणि त्यानंतर अचानक पद्धतीने नापेडच्या दोन अधिकाऱ्यांच्या त्या ठिकाणी बदल्या झाल्या आणि आजही या ठिकाणी अशा पद्धतीने अभ्यास दौऱ्याच्या एक निमित्त साधून आल्यात की का काय ते सांगता येणार नाही परंतु अत्यंत या ठिकाणी या शिष्टमंडळाला आम्ही स्पष्टपणे सांगितलं की आपले अभ्यास दौरा किंवा आपलं जे काही शिष्टमंडळ या ठिकाणी बाजार समित्यामध्ये येत आहे त्याचा कुठलाही परिणाम ह्या बाजारभावावर होता कामा नाही कुठल्याही शेतकऱ्यांना त्या शिष्टमंडळाचा त्रास होणार नाही याची दक्षता त्या ठिकाणी त्यांनी घेतली पाहिजे आणि शेतकऱ्याच्या जी काही अडी अडचणी त्यासुद्धा या शिष्टमंडळासमोर आम्ही या ठिकाणी मांडलेल्या आहेत